यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी MTS BTS Marathi या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण लिंग या घटकावर आधारित प्रश्न अभ्यासणार आहोत. लिंग या घटकावरची ही तिसरी तासिका आहे. तर चला, यातील पहिला प्रश्न, आजच्या तासिकेतील आपला पहिला प्रश्न काय आपण अभ्यासूया. खालील प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा योग्य पर्याय लिहा. प्रश्न काय म्हणते पहिला बघा. झाडे या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचे लिंग कोणते? आता झाडे हा शब्द अनेक वचन आहे. झाडे हा का आहे? अनेक वचन आहे. आता ह्याचं मूळ रूप म्हणजे एक वचन. मूळ रूप काय होतंय? झाड. झाडे या शब्दाचं अनेक वचन, हे अनेक झाडे हा शब्द अनेक वचनी आहे. ह्याचं मूळ रूप काय होतं? झाड. मग मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचे लिंग कोणते? मग झाड या शब्दाचे आपल्याला काय करायचंय? लिंग कोणते हे शोधायचं आहे. तर पहा, आता या झाडला आपण तो झाड म्हणू शकतो का? नाही. ती झाड म्हणू शकतो का? तो जर म्हणून जर योग्य झालं तर तो पुल्लिंगी आहे. ती म्हणून जर वाक्य योग्य आलं तर ती स्त्रीलिंगी आहे. नाही. मग आपण काय म्हणतो? ते झाड, ते आंब्याचे झाड आहे. मग हे काय आहे? झाड हा शब्द कोणता आहे? तर नपुंसकलिंग लिंग आहे. झाड हा शब्द काय आहे? नपुंसक लिंग आहे. आलं लक्षात? चला, फोन करत जाऊ नका दादांनो दिदींनो, तासिका चालू असताना तासिका बंद पडते.
नपुंसक लिंग आहे. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. आलोकी गरड. चला, सई काय म्हणते? पुस्तकं मिळाली? मिळाली का पुस्तकं? बरं, छान. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? ससे या शब्दाच्या मूळ रूपाचे लिंग कोणते? पहा, ससे हा शब्द आहे. आता या ससेचं मूळ रूप, ससेचं मूळ रूप कोणतं आहे? तर ससा. ससेचं मूळ रूप कोणतं आहे? ससे हे अनेक वचन आहे, त्याचं मूळ रूप कोणतं आहे? ससा आहे. मग या ससाला आपण जर हा पुल्लिंगी असेल तर तो ससा, स्त्रीलिंगी असेल तर ती ससा आणि नपुसकलिंगी असेल तर ते ससा. योग्य कोणतं येतंय? तर योग्य येतंय तो पांढरा ससा आहे. तो काय? पांढरा ससा आहे. मग योग्य रूप कोणतं येतं? तो ससा. म्हणजे हे काय आहे? तर पुल्लिंग आहे. हे पुल्लिंग आहे. कोणता आहे हे? पुल्लिंग आहे. आलं का लक्षात? अनुष्का टापरे, वाळिंबे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाळिंबे, आलोकी सय्यद शेंडे, वैष्णवी सुरवसे. सर, माझं नाव घेत नाही. चला, तुमचं नाव घेत नाही का? बरं, घेत नाही. तुम्ही उत्तर टाकत नाही म्हणून तुमचं नाव घेत नाही. उत्तर द्या, तुमचं नाव घेऊ आपण. तर या ठिकाणी ससे या शब्दाचं मूळ रूप, त्याचं लिंग कोणतं आहे? पुल्लिंग आहे. पुल्लिंग. पर्याय नाही तिथं, तर काय आहे? पुल्लिंग. आलं? पुढचा प्रश्न, काटे या शब्दाचे लिंग कोणते? काटे या शब्दाचे लिंग कोणते? पहा, आता काटे हा शब्द जो आहे तो का आहे? हा शब्द अनेक वचन आहे. कुणाचा अनेक वचन आहे? काटा. काटा हा एक वचन आणि ह्याचं अनेक वचन काय येतं? काटे येतं.
काटे. मग आता आपल्याला ह्याचा काटे या शब्दाचा मूळ शब्द कोणता आहे? मूळ शब्द आहे काटा. मूळ शब्द कोणता आहे? काटा आहे. मग काटा हा काय आहे? तर तो काटा, म्हणजे याचा अर्थ काय झाला? काटा हा शब्द पुल्लिंगी आहे. हा शब्द काय आहे? पुल्लिंगी आहे. आलं? हा शब्द काय आहे? पुल्लिंगी आहे. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. शेख, पवार, आगळे, शिर्के, खिल्लारे, पूर्वत, सुरवसे, घाटे, गरड, आलोकी, स्वामी, गायकवाड, नूर सय्यद, फातिमा नूर सय्यद, हाडोळे, झोळ, कार्तिकी, शेंडे, पांढरे, सरिता, वैष्णवी, केदार, श्रावणी गोरडे. चला, मगर, वीर, वासिंबे, शेजल, सनम. चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका. कोण विद्यार्थी आहेत बाबा? तुमचे सर विचारू लागलेत बघा, चॅटमध्ये सर टाकलेत, टाक्याचे विद्यार्थी कोण कोण आहेत? सई गडाख. चला, वैष्णवी खिल्लारे, देशमुख, सई गवारे, मुंगसे. चला, गेल्या वर्षी सई गडाख होती, यावर्षी सई गवारे. नाव सई आहे आणि नाव सुद्धा गवरून आहे. भगत, काटा. तुम्ही माझे नाव घेत नाही, तुमचं नावच नाही तिथं. काहीतरी 2022 लिहिले, काय नाव घ्यावं तुमचं? तुम्ही नाव हे करा की हो, तुमचं नावच नाही. चला, शेळके, अश्विनी शेळके, स्वराली. चला, स्वराली, अजय चिवडे, आराध्या गोरे, आराध्या गोरे, स्वराली चिवडे. छान. चला, पुढचा प्रश्न, नद्या या शब्दाचे लिंग कोणते? आता नद्या हा जो शब्द आहे हा अनेक वचन आहे.
नदी एक वचन आहे. ह्याचा मूळ शब्द काय आहे? नदी. हे काय आहे? एक वचन आहे, बरोबर आहे. मग नदी हा का आहे? तर नदी हा शब्द काय आहे? पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे का नपुसकलिंगी? तर पहा, ती नदी असा आपण उच्चार करतो, ती गोदावरी नदी किंवा ती नदी. तर नदी हा शब्द का आहे? स्त्रीलिंगी आहे. का आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे हा. उत्तर काय तर स्त्रीलिंगी. त्या नद्या म्हणत नाही आपल्याला. हे पहा, त्याचा उल्लेख करायचा नाही. ते, तो आणि ती. हे ती असेल तर स्त्रीलिंगी, तो असेल पुल्लिंग आणि हे नपुंसकलिंग ते असेल तर. लक्षात ठेवा हे ट्रिक आपली. आडविलकर छान. चला, रत्नागिरीला आल्यावर आडविलकरला भेटायचंय. आलो आम्ही कधी तिकडं तर येऊ. पूर्वी येत होतो मी रत्नागिरीला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढील प्रत्येक गटातील पुल्लिंगी शब्द ओळखा. प्रत्येक गटातील पुल्लिंगी शब्द ओळखा. आता या ठिकाणी आपल्याला शब्द काय काय दिले तर या ठिकाणी शब्द दिलेत आपल्याला मुरळी, पोशाख, नाथ आणि सून. यापैकी आपल्याला काय करायचंय? पुल्लिंगी शब्द ओळखायचे. ती मुरळी, ती नाथ, ती सून आणि तो पोशाख. म्हणजे काय आहे इथं उत्तर आपलं? तर पोशाख हा शब्द जो आहे तो का आहे? पुल्लिंगी आहे. या ठिकाणी पोशाख हा शब्द पुल्लिंगी आहे. आलं? चला, ज्यांचं पोशाख आलंय त्या सर्वांचं अभिनंदन. सई, शुभम, चौरे, गायकवाड, बनकर, देशमुख, खिल्लारे, अजय चिवडे, टापरे, श्रीदेवी, वैष्णवी गुराळकर, देवरे, गायधने, गोरडे, समृद्धी गोरे, स्वराली घुगे, चोले, झोळ, भारती, छान, हावरगाव.
आलोकी गरळ, मुंगसे, मोरे, काळुंगे, पवार. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? साखळी, कोल्ली, ओढा आणि काडी या चार शब्दापैकी आपल्याला पुल्लिंगी शब्द ओळखायचा आहे. बनकर, नाव घेतलं होतं, उगं नाव घेत नाही घेत नाही असं तुम्ही म्हणू नका, नाव तुमचं घेतलं होतं. साखळी नंतर तासिका संपल्यानंतर सुरुवातीपासून व्हिडिओ पहा, तुमचं नाव घेतले. साखळी, कोल्ली, ओढा आणि काडी, तर यापैकी आपल्याला पुल्लिंगी शब्द ओळखायचे. ती साखळी, ती कोल्ली, तो ओढा आणि ती काडी. तर मग या ठिकाणी आपल्याला पुल्लिंगी शब्द कोणता आहे? तर उत्तर काय असेल आपलं? ओढा हा पुल्लिंगी शब्द आहे. दिलेल्या चार पर्यायापैकी पुल्लिंगी शब्द ओळखायचे, तो ओढा. पर्याय क्रमांक 2, सॉरी 3 हे उत्तर येतं. काय येतं? 3 हे उत्तर येतं. पर्याय क्रमांक 3, तो ओढा. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. कडसांगवी, गोरडे, नंदिनी, संग्राम, नेत्रा, केदार, गोधे, बनकर, झोळ, येडले, वैष्णवी, चिवडे, आघाव, समर्थ. चला, नाव घेत नाही म्हणून चाटमध्ये टाकलं तर मी नावच घेत नाही बरं का. तुम्ही उत्तर देत राहा, नाव घेईन मी तुमचं. पुढचा प्रश्न काय आपल्यासाठी? देह, पर्याय क्रमांक 2, दूध, मादी आणि वडारीन या चार पर्यायापैकी आपल्याला चार पर्यायापैकी आपल्याला काय करायचं आहे? तर यातून पुल्लिंगी शब्द ओळखायचा आहे. यातून काय करायचंय? पुल्लिंगी शब्द ओळखायचंय. तो देह, ते दूध, ती मादी, ती वडारीन. मग आता तो पुल्लिंगीसाठी वापरतो, म्हणजे या ठिकाणी देह हा शब्द का आहे? तर तो पुल्लिंगी आहे. चार पर्यायापैकी पुल्लिंगी शब्द ओळखायचा, तर देह हा शब्द पुल्लिंगी आहे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल.
सार्थक, यश, गोदे, बनकर, झोळ, अमृता, आलोकी, सई, कृष्णा, सिद्धी, सावळे, आगळे. चला पुढचा प्रश्न. वरण, ग्रंथ, खुर्ची आणि मन. वरण, ग्रंथ, खुर्ची आणि मन यापैकी आपल्याला पुल्लिंगी शब्द ओळखायचे. ते वरण, तो ग्रंथ, ती खुर्ची, ते मन. मग या ठिकाणी तो कोणाला लागला प्रत्यय? ग्रंथ. तर मग ग्रंथ हा जो शब्द आहे हा का आहे? या चार पर्यायापैकी ग्रंथ हा शब्द पुल्लिंगी शब्द आहे. ग्रंथ हा शब्द का आहे? पुल्लिंगी शब्द आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडे, दुर्वा संतोष मांडे, भोसा, केदार, संग्राम यादव, सिद्धी घुगे, गुराळकर युवराज, अश्विनी शेळके, टाका, चोरमले, सोनेगाव, माने, वाघ, कोळसे. बघा आपल्याकडे कसं नाव भारी भारी येतं. कुणी वाघ आहे, बरोबर आहे. चला राज जोले सर, आमचं पण बरोबर आहे, नाव घेत नाही. सर्वांचं नाव घेण्यासाठी अट्टाहास करू नका, नाव घेणं शक्य नाही सर्वांचे. 195 विद्यार्थी लाईव्ह तासिकेला 195 जणांचे जर मी नावं घेत बसलो तर 1 तास वेळ लागेल, शिकवणं बंद करावं लागेल आपल्याला. बरोबर आहे का नाही सांगा बरं मला. अश्विनी. पुढचा प्रश्न, कविता, पुस्तक, भीती, रुमाल या चार पर्यायापैकी आपल्याला पुल्लिंगी शब्द या ठिकाणी कोणता आहे तो ओळखायचा आहे. ती कविता, ते पुस्तक, ती भीती आणि तो रुमाल. तर रुमाल हा जो शब्द आहे हा का आहे? तर पुल्लिंगी आहे. रुमाल हा शब्द काय पुल्लिंगी आहे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, काय प्रश्न? पुढील प्रत्येक गटातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. कसा ओळखायचे? स्त्रीलिंगी म्हणजे ती प्रत्यय लागलेला.
तो, ती, ते हे लक्षात ठेवा. तो म्हणलं की पुल्लिंग, ती म्हणलं की स्त्रीलिंग, ते म्हणलं की नपुंसकलिंग. तर या ठिकाणी छंद, उतारा, वस्तू आणि पदार्थ हे चार पर्याय आहेत. त्याच्यापैकी आपल्याला स्त्रीलिंगी ओळखायचे, बरोबर आहे. तर स्त्रीलिंगीला तो उतारा, तो छंद, ती वस्तू आणि तो पदार्थ. छंद, उतारा आणि पदार्थ हे काय आहेत? तिन्ही बी पुल्लिंगी आहेत. मग या ठिकाणी स्त्रीलिंगी काय? ती वस्तू. तर वस्तू हा जो शब्द आहे हा कसा आहे? स्त्रीलिंगी आहे. वस्तू हा शब्द कसा आहे? स्त्रीलिंगी आहे. आपल्याला स्त्रीलिंगी ओळखायचं आहे, बरोबर आहे का नाही? गोरडे, यादव, खिल्लारे, सई गडाख, दळवे, सई गवारे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाशिंबे, आलोकी, शिवराज. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, ईश्वर, शपथ, गर्व आणि वारा या चार वाक्यापैकी, सॉरी, चार शब्दापैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखायचे आपल्याला. काय ओळखायचे? स्त्रीलिंगी शब्द ओळखायचे. तो ईश्वर, ती शपथ, तो गर्व, तो वारा. तर या ठिकाणी शपथ हा जो शब्द आहे हा का आहे? शपथ हा शब्द स्त्रीलिंगी आहे. शपथ हा शब्द स्त्रीलिंगी आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, सई निंबाळकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळाली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. चला, पुढचा का आहे प्रश्न? उत्साह, लोटा, मीठ आणि रास या चार पर्यायापैकी आपल्याला एक आहे स्त्रीलिंगी, कोणता आहे ते ओळखायचंय. तर पहा, तो उत्साह, तो लोटा, ते मीठ आणि ती रास. ती रास, तो, ती, ते. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 4. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, जन्म, पोळी, वृक्ष, देव. जन्म, तो जन्म, ती पोळी, तो वृक्ष आणि ते देव. तर या ठिकाणी आपल्याला काय शोधायचं आहे? स्त्रीलिंगी शब्द शोधायचा आहे. मग आता हे तो येईल का? नाही. हे येईल का? नाही. तर स्त्रीलिंगी काय? ती पोळी, ती पोळी. हे तुमचं ती पोळी, पोळी हा शब्द का आहे? स्त्रीलिंगी आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, कॉफी, कोळी, दर्शक आणि युवा. तर या चारीपैकी आपल्याला स्त्रीलिंगी ओळखायचे. ती कॉफी, तो कोळी, तो दर्शक, ते युवा. तर या ठिकाणी तो जर आपण लक्षात घेतलं, सॉरी, आपल्याला स्त्रीलिंगी म्हणजे ती लक्षात घ्यायचे. हे कॉफी येईल का? नाही. दर्शक येईल का? नाही. तर युवा येईल का? नाही. तर ती कोळी. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. का असेल उत्तर? पर्याय क्रमांक 2 आलं. कोळी नाही, पोळी आहे इथं, पोळी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, पुढील प्रत्येक गटातील नपुंसकलिंगी शब्द ओळखा. तर या ठिकाणी आपल्याला तो, ती, तेचा वापर करून शोधायचे. ते स्वप्न, ती काया, ती इमारत, ती नदी. हे नदी काय स्त्रीलिंगी आहे. शोधा काय म्हणले आपल्याला? नपुंसकलिंगी. मग नदी ती स्त्रीलिंगी आहे, इमारत ती आहे, काया ती. पण स्वप्न हा जो शब्द आहे तो का आहे? ते काया. स्वप्न हा जो शब्द आहे तो का आहे? नपुंसकलिंगी शब्द आहे. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा, नंदी, पोती, विघ्न, अडचण. नंदी, पोती, विघ्न, अडचण. तर तो नंदी, ती पोती, ते विघ्न, ती अडचण. तर आपल्याला या ठिकाणी विघ्न हा जो शब्द आहे हा का आहे? नपुंसकलिंगी आहे.
आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. देवघर, संधी, मेहनत, देखावा. तर पहा, या ठिकाणी आपण काय म्हणतो? ते देवघर, ती संधी, ती मेहनत, तो देखावा. देखावा हा का आहे? पुल्लिंगी शब्द आहे. मेहनत आणि संधी हा का आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे. मग आता इथं ते देवघर हा शब्द कसा आहे? तर नपुंसकलिंगी शब्द आहे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. का असेल? पर्याय क्रमांक 1, देवघर. पुढचा प्रश्न, मंदी, दोरी, शरीर आणि लोहार यापैकी आपल्याला नपुंसकलिंगी शब्द ओळखायचा आहे. ती मंदी, ती दोरी, ते शरीर आणि लाहोरला काय येईल? तो लाहोर. तर या ठिकाणी आपल्याला नपुंसकलिंगी म्हणजे ते कुठं लागू लागले? मंदीला ती येऊ लागले, दोरीला ती येऊ लागले. तर मंदी हे सॉरी शरीर हा शब्द का आहे? नपुंसकलिंगी आहे. ह्याला ती हे प्रत्यय येतं, ते प्रत्यय लागतं, म्हणून हे काय आहे? नपुंसकलिंगी. आपल्याला प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळं दिलेलं आहे. कुठं नपुंसकलिंगी विचारलंय, कुठं स्त्रीलिंगी विचारलंय. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, तनु, पागोटे, अश्रू आणि श्रीमंती यापैकी नपुंसकलिंगी ओळखा. तनु, पागोटे आणि अश्रू, श्रीमंती. या चारीपैकी आपल्याला नपुंसकलिंगी शब्द ओळखायचा आहे. तर पहा, ती तनु, ते पागोटे, ते अश्रू, ती श्रीमंती. मग आता इथं काय आपल्याला काय विचारले? नपुंसक. तर पागोटे हा शब्द का आहे? नपुंसकलिंगी आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय आठवीचा क्लास करायचे मॅसेज करा 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe. परत उद्या सकाळी 6 वाजताच्या तासिकेमध्ये भेटू आपण गणिताच्या.